मावशे तू लंडन पाय रे
हा? मी अगं लंडनच आमच्या जवळ आहे ना येडी
केवढं आहे
असं का मोजमाप आहे का मी माझ्या नवऱ्याला पाजित होते काय झालं?
आता भया वय झालं तर नवऱ्याला बाजायला लागली वय ग आ?
तसं नाही ग काल नवरा आजारी पडला दवाखान्यात नेलं.
पडला नेलो.
डॉक्टर म्हणे वरचं दूध पाजा तुला काय वाटलं माझं माझंही पाजलं असतं ग पण सकाळपासून ह्या गावात आले ना नक्कीच मला कोणीतरी पाहिलं आणि दुश्मनी साधली आज कोणीतरी माझं दूधच उडवलं पाहिजे
तुझं वाटलं बाई ना मग ग आले. काय केलं बाई भाऊ अगं तू काय माहिती का तू तुला सारी तिच्या इतर झाली प्रत्येकाने बाहेर पडली बाजार निघाल्या तू काय गेली कोणी नाही झाल्या.
बरं काय भानगड झाली. बर. मुली सर्व जमा झाल्या सर्वांची तयारी झाली माठ भरले बर तू काय घेतलं तुला हा तुला हा तुला विचारलं सांग काय घेतलं विक्रीला आहे ना पक्का असू दे पक्का नाही तर गर्दीत बसतो धक्का
झाली. भरले. मला विचारलं मला मला वाटलं का मला विक्री घेतली चक्का चक्का मग नंतर घेतले मी चक्का तुला आता धक्का न बुक्का
अगं धक्का खाऊन खाऊन मी पार कळवण मध्ये घुसली बरं विक्रीला चक्का बर.
बरं केलं झाली माझी तयारी निघाली बाजारला साजरी सरळ.
हा हा. ठीक चला या बाई नमस्कार आपण काय घेतलं ताक पाक चालेल अग हा हा.
नमस्कार मावशीबाई मावशी मी काल घेतला ताप माझा म्हणे पाक तू त्या बाबा खाली वाक त्याच्या टोपीवाला
तेच तर मी म्हणते मी आल्यापासून बाबा असे डोळे फाडून फाडून का बरं पाहत नाही बरं बाबा तुम्ही रात्रभर बसले तरी मी तुमचा टाळा बसू देईल का आमच्या जुन्या भानगडी आहेत बरं विकला ताक काय केलास छान.
कशाचा ग असं आहे का? शिंगा. पाय पंजर हातात बांगड्या ओटाला लाली डोळ्यात काज नाकात ग ए मोरणी माझ्या साडीचं नाव
ठीक. बर. अरे वा शंभूड हा अनमोल अरे छान साडी आहे काय नाव घ्यायचं नाही हे सगळे घरी जाऊ दे मग गावात एकटी बोंबलत फिर सांग.
आता सांगू आता सांगते माझ्या साडीचं नाव एक तास
काय आहे एक तास एक तास आणि जास्त टाइम झाला मग ओव्हर टाइम का
हा माझ्या साडीचं कंपनीचं नाव आहे ग झाली तयारी बाजारी का जाती साध्याने सरळ
कंपनी आहे बर. कशी? छान या बाई नमस्कार
हो नमस्कार मावशीबाई हे मावशी मी काय घेतला खवा श्रृंगार पाय पंजर हातात बांगड्या पोटाला लाली डोळ्यात काजळ मावशी माई साडी बघ बाई
आपण काय घेतलं हा. हवा श्रृंगार बर. अरे वा. छान. ठीक. अरे छान साडी आहे काय नाव घ्यायचं काय आहे मला काय माहिती तुझी भानगड तुला माहिती मला काय सांगते ते नाही विचारलं साडीचं नाव सांग
माय साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया अगे मावशी अगं माझ्या साडीचं नाव मैंने प्यार क्यों किया
काय तू का प्यार पाय पागल झाली मी काय विचारते तू काय सांगते ते नाही साडीचं नाव सांग हा.
ए चावट मावशे अगं माझ्या साडीच्या कंपनीचं नाव आहे का मग?
कंपनीचं नाव आहे मैंने प्याऱ्या क्यों किया बरा किया झाली तयारी कशी?
झाली जाई बाजार जाते साधी आणि सरळ
छान चला या बाई नमस्कार आपण काय घेतलं हा.
अ नमस्कार मावशी ए मावशे मी प्रसाद घेतला मोठ्या लोकांचा हलवा
बरं केलं <laughs> मोठ्या लोकांचा हलवा का बरं या गरीबाचं जमत नाही का
हा हे आता मोठ्या लोकांजवळ पैसे असता ह्या गरीबाजवळ पैसे नाही असतो यांची काय ताकद आहे माझा माल घेईल म्हणून
हा. बर. वेळेस ज्यांच्याकडे पैसा असतो ना मुळीच खर्च करत नाही गरीबाजवळ एक रुपया का होईना पण हलवून मोकळा होतो हलवा घेऊन मोकळा होतो बरं विकला हलवा काय केला छान.
हा. हा हा. काय गा असं का बोलशील शिंगार पाच पंजे हातात बांगड्या पोटाला लाली गळ्यात काजल बघ ग बाई माझ्या नवऱ्या साडी
ठीक. बर. अरे वा. अरे छान साडी आणली कुठून आणली ग सांग बरं
सांगू लंडन
लंडन लंडन कोण गेलं होतं ग त्याला जाऊ दे तू नको जाऊ बरं लंडन चांगलं नाही बायांना त्रासदायक असतं लंडन बघ ना श्रीदेवी गेली तर परत आलीच नाही
हा माझा नवरा गेलता का कसं असतं अगं भया हाय, हाय, अगं मी नाही गेलती माझा नवरा गेलता मावशे तू लंडन पाहिले
हा. त्याला जाऊ दे तू नको जाऊ हा? मी अगं लंडनच आमच्या जवळ आहे ना येडी
अगं बया केवढं आहे
हे, हे, हे. त्याचं का मोजमाप आहे का मोठं गाव आहे ते हे, आता नाही आता नाही हे, जवळ आहे का ते लांब आहे ना तिकडं वेडी आता तू हट्ट धरलाय तुझी समजच काढते आपल्याकडे जगाचा नकाशा आहे हा काय खाली टाकला काय झालं आम्ही गरीब माणसं घराच्या भिंती लहान आहे नकाशा मोठा आहे खाली टाकला आपण आता नकाशावर उभे तुला माहिती देते चीन जपान पॅरिस युरोप अमेरिका आणि हे लंडन काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन आपण नकाशावर उभे आहेत ना मग त्या अक्षर दोन्ही पायाच्या मध्ये आलं लंडन
दा मला लंडन दाखव नाही दाखव दाखव गाव दाखव ना गाव हा. कुठे ए पागल आहे का नकाशा खाली असतो हा हा उभे. चालेल हा हम्म, हा. हा कुठे? हा. ए, तुझी साडी वर कर मला दिसत नाही ए पायाखाली आलो हम्म.
दिसत नाही अंदर पाय तो पायात दाबेले आणि पाय
सॉरी का का हा हा
अजून मोकळं नाही झालं अंदर पाय
मावशे लंडन केवढंच आहे
हा? अगं ते नको विचारू मला बी पहिले असंच वाटायचं लंडन लहान आहे लहान आहे पण नाही बरं मध्ये गेल्यावर कळालं मोठे
हा. ए, काय का
गाव आपण आलो तेव्हा गाव दिसत होतं का पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठं आहे.
नाही का बाया? का बोलता येत नाही का साडीचं नाव आहे कुछ कुछ होत आहे
छान साडी आहे काय नाव ग असं कधीपासून होत आहे नाही होत आहे होत आहे अशा वयामध्ये असं कुतू कुतू होत आहे काय?
नाही का साडीचं नाव आहे कुछ कुछ होत आहे साडीचं नाव आहे कुछ कुछ होत आहे
काय आहे? छान आहे काय ग महिनाभर हेच चालू दे
मावशे तुम्ही साडी नेसली
अं? नेसले आज काय गडबडीत नाही तर तुला तर माहिती आहे रोज मी जांग्यावरच निघती.
काय बाई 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 बाई.
बाई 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 मावशे साडी काय भारी आहे ही तवी फुल
काय ग? हा. गार्डन आहे गार्डन
ही तवी फुल
हा इथं बी. हे, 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 हे पुढे
साडीचं नाव काय ते सांग साडीचं नाव काय आहे?
हा माझ्या साडीचं नाव अंधेरी रात में दिया तेरे हाथ में
हा ए दिया काय आहे?
कंदील उसको हिंदी में दिया बोलते दिया और हा.
ओ बाती मावशे छान तयारी बाजारी जाते साधे आणि सरळ.
बर. कशी? छान चला झाली का सर्वांची तयारी
तुझ्या बापाला काय टोचलं काय घोसलं काय घातलं काय घेतलं सांग ना
नको विचारू आज माझी लय तानातानी झाली अगं बाजारला जायचं म्हणून मी पहाटे चार वाजता उठली दूध काढायला गोठ्यात घुसली तेवढ्यात लाईट गेली अंधारात मी अर्धा तास झाला दूध काढीते पण एक थेंब आला नाही म्हटलं कधी नाही आज असं काय घडतं पुन्हा उठली घरात गेली कंदील घेऊन आली पाहिलं तेव्हा मला कळालं मी यायला खाली बसली होती
बरं मग बरं. का केली का का गं असं? काय घडलं काय कळालं गप्प आहे बनगी अगं मती दिलं तुला फरक वाटला नाही का
हा राहुल पाजी आणि अजू दादा त्यांनी मिक्स शंभर रुपये दिलेले आहेत आभारी आहोत
आ
बर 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 ठीक आहे भाऊसाहेब पगार
भाऊसाहेब पगार यांचं तर्फे शंभर रुपये मिळाले आभारी ऋणी आहे माल काय घेतलंय बाबा हा.
ऋणी आहोत आज आज विकायला एकदम भारी घेतला माल साखरू विकायला साखरू घेतलं साखरू
काय घेतलं वाचलं ना ते परत रिटर्न वाचून दे.
अरे साखरू
विकायला साखरू अगं काला खोटे बोलतीस
हा. राहुल पाजी आणि अजू दादा त्यांनी शंभर रुपये दिलेले तर हा.
अगं आम्ही बाजारात गेले परिपूर्ण बाजार घेतले साखर काय मुली घावली नाही पाठी तुला कोणीकडे घावले
बर. हा हा. अरे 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 तुला साखरेचा बाजार गावला नाही वेडी हा सगळा बाजार तोच भरला हे माणसं नाही वरवरचा पाला पातळ आहे दोन्ही हाताने बाजूला सारायचं आणि मग बघायचं खाली अं, मग चला निघा.
नाही घावला अगं हे माणसं आहेत माणसं काय ते याला काय करायचं चला चला ग चला ग.